अरे जनक राजा,
बोलावे रावणराज महाराज.
आम्हाला आपल्या नगरीमध्ये प्रवेश आहे की नाही?
रावणराज महाराज, आपल्याला तो या जनकाच्या नगरीत प्रवेश आहे. आणि सुवारीच्या
अरे जनक राजा,
बोलावे.
आपल्या या नगरामध्ये हा एवढा गडबड गोंधळ कसा चालतो?
रावणराज महाराज, सीता जानकीचा सैवर मांडला, सैवराचा पण मांडलाय, त्याचा गडबडाट चाललाय.
अरे जनक राजा,
बोला रावणराज महाराज.
मी एवढा लंकापती रावण,
हा
तेहतीस कोटी देव बंदित ठेवले, नऊ ग्रहाच्या पायऱ्या केल्या, असं असताना आम्हाला निमंत्रण न देण्याचं कारण?
रावणराज महाराज, आपण मोठे लंकेचे राजे, तेहतीस कोटी देव बंदीत टाकले, नऊ ग्रहाच्या पायऱ्या केल्या, आपणास निमंत्रण पत्रिका कोणाबरोबर पाठवावी?
अरे जनक राजा, वायुदेवा जर आम्हाला निमंत्रण देता तर त्या सत्वर मिळालं असतं.
बोलावे. रावणराज महाराज, वायुदेव आहे तो आपल्या नगरामध्ये नित्यनेम केर कचरा करीत असतो, आपणास पत्रिका कोणाबरोबर पाठवावी?
हा, अरे जनका, अरे अग्नि देवता शिल्लक होतात ना?
बोलावे रावणराज महाराज. रावणराज महाराज, अग्निनारायण आपल्या नगरामध्ये नित्यनेम भोजन करीत असतो, आपणास पत्रिका कोणाबरोबर पाठवावी?
ठीक आहे. अरे जनका, सटवी ब्रह्मा हिचा जर जर निमंत्रण देता ते सत्वर मिळालं असतं.
बोलावे. आहा. रावणराज महाराज, सटवी ब्रह्मा आपल्या नगरामध्ये नित्यनेम लहान मुलांचं पालन पोषण करीत असतो, आपणास पत्रिका कोणाबरोबर पाठवावी?
बोला. अरे मग मेघराजा तरी शिल्लक होताच ना?
रावणराज महाराज, मेघराजा आपल्या नगरामध्ये नित्यनेम सणा संमार्जन करीत असतो, आपणास पत्रिका कोणाबरोबर पाठवावी?
बोला. ठीक आहे. जनका, सीतेचा पण कोणता तरी ते आम्हाला कळू दे.
बोलावे. रावणराज महाराज, परशुरामाचं धनुष्य जो कोणी उचलील त्याला सीता जानकी माळ घालेल.
आहा आहा हा. अरे जनका,
बोलावे रावणराज महाराज.
अरे हा धनुष्यबाण
हा.
मी एवढा बलाढ्य राहून नऊ ग्रहाच्या पायऱ्या केल्या, तेहतीस कोट बंदी ठेवले. अरे हा बाण एका डाव पाय टांगट्यान वर उडवीन तरच लंकेचा रावण होईल.
देवा धाव रे लवकरी, संकट पडले भारी. देवा धाव रे लवकरी, संकट पडले भारी.
अरे जनक राजा,
रावणराज महाराज
परशुरामाचा बाण मी माझ्या छातीवर उचलायला गेलो, छान आहे बाण आहे तो माझ्या छातीवर पडला.
बोलावे. आहा आहा
एका तोंडाला रक्ताच्या गुन्ह्या चालल्या, दुसऱ्या तोंडाला फेसाई गुन्ह्या चालल्या.
आहा आहा.
माझ्या छातीवरचा बाण जो कोण उचलील त्याला पोटची कन्या आणि अर्ध राज्य देईन बरं.
रावणराज महाराज, ऐकलं की नाही? आपण एवढे मोठे लंकेचे राजे, तेहतीस कोटी देव बंदीत टाकले, आपल्यासारखा सामर्थ्यवान कोणी नाही.
आहा आ आ
तरी पण तो या जमलेल्या राजांमध्ये दशरथाचा पुत्र राम राम तेवढा सक्षम दिसतोय.
आ.
पाहूया तो तरी बाण उचलतो काय. राम लक्ष्मण
अरे जनक राजा, अरे जनक राजा,
बोलावे रावणराज महाराज.
अरे दशरथाचा पुत्र राम याने माझ्या तो छातीवरचा बाण डाव्या पायाच्या अंगठ्याने उडून दिला.
आहा ओ बोला.
माझा तो भरकते अपमान झाला.
आहा
नवग्रहाच्या पायऱ्या काय तेहतीस कोटी बंदी ठेवली असता असताना माझा अपमान झाला.
आहा आहा.
तरी पण काय हरकत नाही, सीता कोणाच्या गळ्यात माळ घालते तेच पाहतो.
कोण तुझ्या निकाशी येतो सांग होती रे, सांग होती रे.
तुझ्या दिशाशी येतो चांग होती ते चांग होती. बाबा नऊ शिराचा अठरा भुजाचा तो काय भारी नव, तो भारी नव. लोकांनी कुंडला मस्तकी मुकुट तो माझा भरकर, तो माझा भरकर.
ए जनक राजा, अरे जनक राजा,
बोलावे रावण रावण महाराज.
रामाने रामाच्या काळात सीतेने माळ घातली.
आहा.
या भरसभेत माझा अपमान झाला.
आहा. आहा.
तेहतीस कोटी देव मी बंदी ठेवलेला असताना नवग्रहाच्या पायऱ्या सुद्धा केला.
आहा. आहा.
इथे अपाट माझा अपमान झालेला आहे. तरी पण काय हरकत नाही.
आहा.
एक वेळ नव्हे, सात वेळ योग्याचा रूप घेऊन तरी सीतेला हरण करीन, तेव्हाच नावाचा लंकेपती रावण होईल.
रावणा होईना रावण.